करता येईल या पद्धतीचं नियोजन करता येईल. कालच्या देखील परिसंवादामध्ये लहान मुलांसाठी काही बालमेळावे घेता येतील.
Thank you दादा.
या बालमेळाव्यांच्या माध्यमातून त्यांच्यामध्ये मराठी संदर्भातले आतुरता, उत्सुकता आणि एक नाविन्य द्यायचा प्रयत्न
हां, thank you. <laughs> ग्रंथ महोत्सव सातारा या ठिकाणी अ, सन्माननीय आबा हे आलेले आहेत ग्रंथ महोत्सव पाहण्यासाठी. चला, हे बघा किती स्टॉल आहेत. पुण्याहून आलेत, कोल्हापूरहून आलेत पुस्तकं विकायला. शि मग शिक्षण कसं मिळणार, नोकऱ्या कसं मिळणार, ज्ञान कसं भर पडणार? तेव्हा ही ग्रंथ ज्ञानेश्वरी, महाभारत, बुद्ध अँड his धम्म ग्रंथ. इथं या बाबासाहेबांची पुस्तकं बघा इथं आहेत. या दीदी इथं. हे बघा हे संविधान बघ, तुला कुठलं आवडतंय घे, कुठलं बी, मी देतो पैसे. कुठलं बी घे, तुला आवडतंय ते. या इकडं. हे बघा वळण बघा, हे सगळे बाबासाहेबांची पुस्तकं, बुद्धांची, सगळे म्हणजे कुठलं सगळं हिंदू धर्म, बायबल, बौद्ध धर्म, ऑल सगळे धर्माचे पुस्तक तिथं तिथं आहे ना, तिथं बायबल च मिळतं. ते बायबल बी बघायला जाऊया. तिथे कुठलं आवडते ते घे तुला. अण्णाभाऊ साठे हे का, हे का बाबासाहेब बुद्ध वगैरे हे का, बहुत पूजापाठ दिदी घे ही. त्या बाबासाहेबांची गाजलेली भाषणं, त्रिपिटक, कधी बी त्रिपिटक वाचायचं. घे ते तुला मग वाचायला घे, तुला जे आवडतंय ते घे, मी सांगत नाही अमुक घेतो. नाही नाही हे घे की हे बुद्ध पूजा पाठ हे शे शेजारी हां, म्हणजे ते वंदनेच टाईप आहे. किंवा तुला जे आवडतंय ते घे. का धर्मांतर केलं, धर्मांतर का, म्हणजे असे बरेच विषय आहे ते. कसं आहे आत लय आहे ती अजून. या इकडं आता. हो का हे ए बाप माणूस कितीला हे?
साडेतीनशे रुपये.
होय ना? सवलत काय? होय ना? सवलत मला तीनशे का?
तीनशे पन्नास ना?
हो का दिदी, हे पुस्तक गाजलेलं ते समोरचं. हम्म. ये आता, या पुढं पटपट, सगळं होणार नाही मग.
कुणी समोर नसताना आपण एकट्याच बोलायचं आणि हजारो लाखो लोकांनी ऐकायचं.
हा हे बघ इथं तुझे ती पुस्तक आहे ती अभ्यासाची, विश्वकर्मा, परत तुमचं ते कुठलं जनरल नॉलेज वगैरे. बघ बरं इथं आहे का आत. किलो किलोवर आहे तिथं पुस्तकं तिथे, तीनशे रुपये किलो पुस्तकं ते. आत बघा किती स्टॉल आहे, आत जाऊन बघून या की. तिथनं या बघून, तिथनं तसंच इकडं आत या, बाहेर या.
कारण जसा बदल होतोय तसा बदल हा आपल्यामध्ये देखील झाला पाहिजे. आज लहान मुलं मोबाईलवर खेळतात, बघतात आणि बऱ्याचदा त्यांना समजून घ्या असं का करतात, तर हे बदललेलं माध्यम आहे आणि ते बदललेलं माध्यम त्यांच्यापर्यंत पोहोचलंय. त्या माध्यमामध्ये आपल्याला कन्वर्ट होता आलं पाहिजे, ते बदलता आलं पाहिजे आणि चांगलं काय आहे हे त्यांच्यापर्यंत पोहोचवता आलं पाहिजे. ते पोहोचवता आलं तर ही मराठी भाषा अनेक समृद्ध करता येईल असं मला वाटतं.
या आता इकडं आबा. हाय हाय, ती येते, तुम्ही या. तिला बघू दे की काय घ्यायचं असलं. आहे का बरं आहे का? हे पाटील एंटरप्राइजेस पुण्यावरनं, जवळजवळ हे पुण्याचीच आहे ती दुकानं सगळे. राहायला आले तिथं विकायला, सगळे मालक घेऊन स्टेज हे बांधून हे सगळं. तुम्ही कसं गुलाल खोबरं ऐकता तसं ते नारळ विरळ तसं आहे ते. या, हे प्रत्येक प्रकाशन आहे. हे ज्ञानगंगा प्रकाशन, राजहंस प्रकाशन, परत शुभम प्रकाशन, विश्वकर्मा, नीता एजन्सी, ध्रुवा एजन्सी, हे साकेत प्रकाशन. किती माणसं आहेत तर गेले तीन दिवस झाले हे बा खरेदी करते ते. अजून उद्या दहा वाजेपर्यंत रात्रीचे चालणार आहे. ए ये तिथे. हे राजहंस प्रकाशन, मेहता प्रकाश, हे सगळ्यात मोठा डीलर आहे बघा इकडे मेहता. पुस्तकं जास्त छापलेत त्यांनी पुण्यात. यात हे लेखक आहेत, ही दिसतेत का फोटो? या आहेत आत या. हम्म. हम्म. आता दिदी या इकडे, तुम्हाला हे दाखवतो. हे प्रत्येकानं लिहिलेलं पुस्तक आहे. आता हे हो का, हे आता ह्या महिलेने लिहिलंय पुस्तक, मग तिचं ते छापलंय. हे बघा,
म्हणजे ती टीका करायची ना सरकारवर.
सुधामूर्ती यांनी बरीच पुस्तकं लिहिली ती आहे का. इकडे बघा, हे इकडे या, इथे या, इथे या. ते रणजित देसाई त्यांनी ती लिहिली ती पुस्तकं ही इथं आहेत. कित्येक लाखो रुपये, कोट्यावधी रुपये मिळाले त्यांना लेखकांना विक्री करून, ते ज्ञान देऊन. हे बघा, हे वि स खांडेकर, ते पुढचं दिसतंय का ते त्यांनी. या पुढं पटपट. दिदी घे, तुला कुठलं आवडते बघ.
हे ते रणजित देसाई, हे वि स खांडेकर. आबा हे बघा, हे वर डॉक्टर आनंद यादव लेखक, मोठी त्यांची कादंबऱ्या गाजल्या. ह्याच्यामधले बघा हे काचवे माऊली, म्हणजे त्यांनी जे लिहिलेले आहेत ते पुस्तक आहे ती एवढी कित्येक अजून दिसतंय का? हे लाखो रुपये मिळाले त्यांना. हे जे लेखक आहे ना डॉक्टर आनंद यादव. या पुढे या. वपू काळे, हा हसायचे पुस्तकं, नाटक, पिक्चर तयार होते त्यांच्या पुस्तकावर, चित्रपट, मालिका टी व्हीला. विश्वास पाटील, शिवाजी सावंत, दिसलं का ते?
हो.
त्यांची ती गा कादंबरी गाजली मोठी, पानिपत, शिवाजी सावंतांची ही, शंकर पाटील, दमा मिरासदार, माडगुळकर, सुधामूर्ती.
आलं हे मोठं.
हे या पुढं हे टी व्हीत दिसतंय, तिथं तर बॅगसुद्धा आत न्यायच्या नाही, तिथं ठेवायच्या त्यांनी सांगितलं. या या पुढं पटपट.
लय
हो का, हे सुधामूर्ती तिथं होतं का पुस्तक?
हा.
हे शांता शेळके, किरण बेदी, नाही का, त्यांनी ते लेखक आहेत, त्यांची ही पुस्तकं आहेत त्यांनी छापलेली, मग ते लोकांना कळलं पाहिजे ना. आता हे बघा, हे दिसलं का? आता हे बघा लक्ष्मण माने, ते आपली शिबिर होतं का तिकडं, हे उपराकार, ते मग भटक्या विमुक्त जमातीने बौद्ध धर्म स्वीकारला, त्यांनी ती लिहिलेली पुस्तकं.
हा.
मग ते काय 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 समाजाचे होते मट भटक्या, त्यांना खासदार झाले, परत लेखक झाले. हे पुस्तक त्यांचं गाजलं, त्याच्यावर पिक्चर तयार होतो मालिका.
त्यांनी भारी बुद्धीने
आता हे बघा, जे डॉक्टर जयसिंगराव पवार आहे का, डॉक्टर डॉक्टर सुवर्णा नाईक निंबाळकर, असं ते हे आहे ते. मग हे प्रत्येकाचे असे त्यांनी ते फोटो लावलेत. मग तिथं तिथं त्यांची त्यांची पुस्तकं ठेवलीत. त्यांनी मागितलं तर तुम्ही कसं ते गुलाल खोबरं हे वेगवेगळं ठेवता, हे दर वेगळा ते दर वेगळा, तसं त्यांनी ते हे केलं. आता लहान मुलांची पुस्तकं हिथं बघायला मिळणार, मोठ्या माणसाची इकडं कादंबरी आहे. हो, आता ही लहान बालसाहित्य. या इकडून, हा घे घे दे तिथे.
हं, हं. विश्वास नांगरे पाटील ना? चांगलं आहे. हां, त्याचं करा सर बिल. हं.